लाईक करा, शेअर करा. शेअर करत आपण पाहतो जाऊया मैदानाकडे. गुलाबी पिंक ड्रेस मध्ये आपण पाहतोय लिंगावने. यावेळेस लेफ्ट हँड बॅटर मात्र स्ट्राईक लावण्या ट्रॅक वरती राऊंड विकेटचा मध्ये केला जातोय. फुलरचा चेंडू, हो हो हो, फायदा उठवता आला नाही बिलकुल. मध्ये जाऊन पडल्यानंतर आपण पाहतोय यावेळेस खाली राहून गेलेला होता चेंडू. फ्लाईट तर पाहायला मिळाला होती. क्रॉस खेळण्याच्या प्रयत्नात बॅट आणि बॉल यांचा संपर्क नाही. डॉट डिलिव्हरी पाहायला मिळते. डॉट डिलिव्हरी नंतर आपण पाहतोय की पहिलं षटक टाकत असताना आपण पाहतोय मिस्टर चिंतामन. फुलरचा चेंडू होता, बिलकुल आपल्या जडमध्ये तर टाकला होता, परंतु जडमध्ये टाकत असताना थोडीशी तिरशी बॅट करून ऑन साईडला मोडण्याचा प्रयत्न होता. ऑन साईडला मोडत असताना थोडासा डीप कव्हरमध्ये आपण पाहतोय शानदार फिल्डिंग, कारण ऑन साईडला शानदार क्षेत्ररक्षण लावलं गेलं. स्कोअर लेग, त्यानंतर आपण पाहतोय डीप, त्यानंतर आपण पाहतोय कव्हर, कव्हर नंतर आपण पाहतोय यावेळेस लॉंग ऑन. हे मात्र लेफ्ट हँड बॅटरसाठी चांगले क्षेत्ररक्षण. पहिलाच गोलंदाज मात्र थोडंसं बिलकुल काम चलाव तर गोलंदाजी पाहायला मिळते. यावेळेस आपण पाहतोय नो बॉल आणि फ्री हिटची संधी निर्माण झाले. तेव्हा पहिलाच गोलंदाज जेव्हा मात्र नो बॉल टाकतो ना, तेव्हा मात्र येणारे गोलंदाज देखील कोणत्या पद्धतीने टाकतील. नक्कीच एक लिंगवणी संघाकडून जर बघाल तर मित्रांनो, ग्राउंड भरले नसेल तरी प्रॅक्टिस करत असताना आपण जेव्हा आपण गोलंदाजीचे अटॅक करतो ना, तर मात्र प्रॅक्टिस मॅन चांगले जाते ना, practice makes man practice. Practice जर चांगली असेल तर आपण चांगल्या फलंदाजाला देखील चांगली गोलंदाजी करू शकतोय. यावेळेस संधी निर्माण झाले यावेळेस, परंतु नो बॉल असल्या कारण आपण पाहतो रनआउटची संधी निर्माण झाली, परंतु यावेळेस जीवनदान. नो बॉल जर नसता तर एक विकेट तर पाहायला मिळाली असते, परंतु फ्री हिटची संधी होती आणि संधीचा फायदा उठवता आला नाही तो मात्र फलंदाजाला. यावेळेस तर सुरेख झेल तर पकडला होता, परंतु झेल पकडत असताना मात्र रनआउटच्या स्वरूपात आपण नो बॉलच्या चेंडूवरती आपल्याला विकेट मिळू शकते. परंतु यावेळेस मात्र जर चतुराई जर दाखवली असता आणि विकेट किपर यांच्याकडे जर थ्रो फेकला असता तर कदाचित आपल्याला विकेट पाहायला मिळाले असते. यावेळेस 16 रन गतीमध्ये परत एकदा चेंडू सोडला होता आणि सोडत असताना आपण पाहतो यावेळेस मात्र डॉट डिलिव्हरी कोणत्याही पंचांच्या इशारा मात्र वाईटचा नसेल आणि वाईटचा नसल्या कारण आपण पाहतोय अधून मधून अजून नो बॉल जरूर टाकले ते मात्र या चिंतामन भाऊ यांनी. जर बघायला तर आतापर्यंत आपण पाहतोय 4 चेंडू टाकून झाले आणि 4 चेंडू टाकत असताना धावसंख्या जर बघायला तर एक धाव खर्च केले. लेफ्ट हँड बॅटर आपण पाहतोय घुबड शाखा संघाकडनं. यावेळेस आक्रमण स्टँडर्ड केलंय, क्लासिक फटका, चेंडू जातोय सीमापार, षटकार. यावेळेस मित्रांनो स्पीडअप घाई करायची आहे. 6 षटकांचा तुम्ही सामना चांगला उशीर होतोय, कारण संध्याकाळच्या सत्रात आपल्याला केवळ 2 षटकांचे सामने खेळावे लागतील यांची देखील नोंद घ्यायची आहे. कारण अजून पण आपल्याला आजच्या दिवसातील 2 साखळी पद्धतीतील 2 सामने आपल्याला पाहायला मिळेल. कारण पुढील सामना असेल हेतपाडा विरुद्ध मानकापूर. कारण आपल्यामुळे जेव्हा आपण टाइम वेस्ट घालवतो ना, तर मात्र पुढच्या सामनावाल्यांना मात्र नक्कीच लॉस होतोय आणि लॉस झाल्यानंतर मात्र नक्कीच एक दुःखाची बाब. परंतु प्रत्येकदा बॅक टू बॅक त्या यामध्ये चेंडू प्रत्येकदा कुठे टाकला होता, चेंडू जातो विकेट, षटकार. आमचे व्हॉलेंटियर तिकडे असतील तर चेंडू आणण्यासाठी जायचे. यातच आपण पाहतोय अंपायरना सूचना देखील असतील, आपण दुसरा बॉल देखील आपण घेऊन जायचा आहे मैदानाच्या आत. लगेच त्वरितच सामना चालू करायचा आहे, कारण पहिले षटक मार्ग चालू असताना दोन बॅक टू बॅक दोन षटकार मारले तर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती मात्र 13. त्यानंतर आपण पाहतो की नक्की साईड करून आपण पाहू शकाल, जेव्हा मात्र षटकार मारला होता तेव्हा मात्र नक्कीच जी आमची फोर व्हीलर गाडी आहे त्या मात्र नक्कीच 98 मीटरचा हा षटकार. बारीक जी फोर व्हीलर आहे आमची क्रुझर गाडी, त्या गाडीवरती मात्र नक्कीच शिशा तुटला असेल की नाही, काच फुटली असेल की नसेल, परंतु मात्र नक्कीच काय फटका दमदार. यावेळेस आपण पाहतो या डॉट डिलिव्हरी पाहायला मिळते की नाही, परंतु मात्र डॉट डिलिव्हरी. अंबादास मात्र स्ट्राईकला. अंबादास आल्यानंतर अजूनही आपण पाहतोय यावेळेस ऑन साईडला परत एकदा फ्लिक करण्याचा प्रयत्न होता. प्लास मध्ये खाली क्षेत्र, यावेळेस चेंडू जाईल की नाही, परंतु मात्र थोडीशी लूज मॅट असल्या कारण आपण पाहतोय तर आहे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत अडवण्याच्या प्रयत्नात चेंडू लुटकत सीमा पार निघून जातोय. चौकार. अंबादास यांचे षटक, पहिले षटक देखील महागड पाहायला मिळालं. चिंतामणी यांनी या षटकात बघायला तर दोन नोबल चेंडू, एक नोबल चेंडू टाकला होता, परंतु मात्र बॅक टू बॅक दोन षटकार पाहायला मिळाला होती. दोन षटकार असताना आपण पाहतोय फ्लिक यांच्या बॅटच्या माध्यमातून तत्पूर्ती परत एकदा रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न. लॉंग स्टॉप आणि स्टेटला चेंडू सुटलाय. यावेळेस विकेट किपर यांच्या डोक्यावरून जातोय, सीमा पार, चौकार. आणि जाते नाही की ज्याला संधी मिळतो तो बुद्धिमान आणि जो संधीचे सोनं संधी निर्माण करतो तो मात्र भाग्यवान. यावेळेस मात्र संधीचे सोनं करत असताना मात्र एक बॅक टू बॅक आपण पाहतोय दोन चौकार, कारण संधी निर्माण झाली, एक बाजूने रोखण्याचा प्रयत्न केला जाते लिंगवणे संघाकडनं, परंतु दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय शानदार फलंदाजी. प्रत्येकदा आक्रमण केलंय, प्रत्येकदा पाठीमागे मिड विकेटच्या रिजनमध्ये पाठीमागे चेंडू येतोय, पाठीमागे फिल्डर देखील आहे. फिल्डर असल्या कारण आपण पाहतोय रोखलंय. रोखत असताना यावेळेस देखील एक सिंगल धाव. तत्पूर्ती फिलिप मात्र हा स्ट्राईकला येईल, कारण एक बाजूने अंबादास तर अंबादास नसेल, एक बाजूने आपण पाहतोय भारत तर दुसऱ्या बाजूने फिलिप, कारण भारत खेळतोय तर मात्र 9 धावेवरती आणि फिलिप खेळतोय तो 12 धावेवरती. 7 बॉल 12 धाव म्हणजे दोन षटकार खूपसूरत फटके पाहायला मिळाले. त्यानंतर अंबादास यांचे षटक बघायला गेलं तर पहिलं षटक, पारीचं दुसरं, परत एकदा one of the most successful big hit. चेंडू जातोय समय डीप मध्ये, षटकार. लाग ऑफ the park बघायला गेलं तर हॅट्रिक घेतली, तीन षटकार, कारण पहिल्या षटकातील पाचव्या आणि सहाव्या चेंडूची दोन षटकार आणि या षटकातील जर बघायला गेलं तर हा एक चांगला फटका. तीन षटकार मारले म्हणजे तीन षटकारांच्या सहाय्याने 18 धावावरती खेळतोय पिल्ले. यांचे नाव पिलिक आहे, मात्र षटकारांचा बाद 6 आणि षटकारांचा बाद 6 म्हटल्यानंतर आपण पाहतो यावेळेस मात्र आक्रमकता पाहायला मिळते, कारण सहा षटकांचा सामना असल्या कारण आपण पाहतोय या पहिल्याच्या सामना जर बघायला तर 60 धावांचं आव्हान दिलं होतं. एक बाजूला म्हटलं होतं की चाफेचा पडा सहजरित्या प्रमाणे जिंकेल का, परंतु गोलंदाजी मात्र खराब पाहायला मिळाली. परत एकदा मारले, यावेळी देखील चेंडू सीमा पार निघून जाईल, चौकार.
जेव्हा आपण चांगली फलंदाजी करतो ना, तेव्हा मात्र देखील सांगितले जाते की साथ द्या प्रतिसाद द्या, जमलं तर दाद द्या. दाद देत असताना आपण पाहतोय टाळीच्या गजरात मात्र स्वागत केले आणि स्वागत करत असताना आपण पाहतोय एक विस्फोटक अंदाजाने फलंदाजी, कारण 22 धावावरती खेळतोय. 22 धावावरती खेळत असताना 3 षटकार 1 चौकार. त्यानंतर आपण पाहतोय 2 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 38 32 धावसंख्या. कारण चाफ्याचे पाड्या संघाने देखील पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये 32 धावा जोडल्या, परंतु यावेळेस चमत्कार केला जाईल का लिंगवणे संघाकडनं. आतापर्यंत बघायला तर खराब गोलंदाजी पाहायला मिळाली. पहिले षटक जेव्हा मात्र चिंतामण भाऊ यांनी टाकलं, त्या षटकात देखील आपल्याला 2 षटकार पाहायला मिळाले. त्यानंतर अंबादास भाऊ यांनी गोलंदाजी केली होती, त्या षटकात देखील आपण पाहतो 1 षटकार 2 चौकार आणि त्यांच्या स्थानी जर बघायला तर 32 या आकड्यावरती धावसंख्या म्हणजे 16च्या सरासरीने धावसंख्या बनवली जाते. आणि जात असताना आपण पाहतोय यावेळेस गोरख येतोय, रोखलं जाईल का? रोखावं लागेल लिंगवणे संघाकडून. प्रत्येकदा आपल्या लाईन जाऊन खेळलाय. यावेळेस डॉग नक्कीच धूळ तर उडाली, धूळ उडाल्यानंतर मात्र 1 इंच फासला राहिला, अंतर आलाय, चेंडू सीमा पर निघून जातोय चौकार. काय फलंदाजी, काय आक्रमकता पाहायला मिळते. 13 बॉल मध्ये जर बघायला गेलं तर यावेळेस 37 धावा बघायला गेलं तर 3 षटकार, त्यानंतर आपण पाहतोय 3 चौकार आणि काय लाजवाब फलंदाजी. यावेळेस परत एकदा त्याच एरियामध्ये मोडलाय, परत एकदा चेंडू जाईल का नाही, परंतु त्या रिजन मध्ये आपण पाहतोय फील्ड तयार आहे, प्रोटेक्शन तयार असल्या कारण मात्र सीमा पात्र जाऊन दिला नाही. यावेळेस देखील 2 धावा, 2 धावा येत असताना मात्र एक बाजूने आपण पाहतोय फिलिप तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय भारत. रोकेना तो झुकेना आपण पाहतोय ना की नक्कीच क्रिकेटमध्ये अक्षरशः जेव्हा लयमध्ये आपण असतो ना ते मात्र कोणता पण चेंडू टाका त्यापर्यंत मात्र प्रत्येक चेंडूवरती आक्रमकता पाहायला मिळते. मिळत असताना यावेळी जर बघायला गेलं तर रोखण्याचे काम देखील करावं लागेल लिंगवणे या संघाला, कारण तिसरं षटक मार्गपथावर चालू आहे. हेलिकॉप्टर शॉट खेळण्याच्या प्रयत्नात तेवनचा फटका चांगला, भरत यांचा थोडासा डीप मध्ये येतोय. डीप मध्ये आल्यानंतर चांगले क्षेत्ररक्षण, सटीक थ्रो तर पाहायला मिळाला नाही, खराब थ्रो तर होता, परंतु प्रत्येकदा 2 धावा पाहायला मिळतात. कारण जिथे चौकार षटकार तर मारले जातात, परंतु मात्र यावेळेस एकेदुकीवर देखील भर दिला जात आहे, कारण महत्वाचे असू शकते दोन्ही संघांसाठी. जर बघायला तर खराब षटक पाहायला मिळालंय. लिंगवणे जर संघाला जिंकायचे असेल तर मित्रांनो यावेळेस आपण पाहतोय जिथे 6 षटकांचा आपण सामना खेळतोय ना तिथे मात्र नक्कीच आपल्याला एक मोठी धावसंख्या उभी करावी लागेल, कारण यावेळेस जर बघाल तर लिंगवणे संघाकडून आतापर्यंत कोणत्याच गोलंदाजाला विकेट मिळाली नाही. करण्याचा प्रयत्न होता, शेवटपर्यंत चेंडूवरती नियंत्रण लक्ष केंद्रित केलं होतं, परंतु बॅट आणि बॉल यांचा संपर्क पाहायला मिळाला नाही. होत नसल्या कारण आपण पाहतोय यावेळेस मात्र आतापर्यंत डॉट डिलिव्हरी पाहायला मिळते, कारण या षटकात आतापर्यंत 4 चेंडू टाकून झाल्यानंतर 8 धावा खर्च केला, तर मात्र गोरख भाऊ यांनी लिंगवणे संघाकडनं तत्पूर्वी मात्र 3 गोलंदाजाचा वापर केला होता. 3 गोलंदाजाचा वापर करत असताना कोणत्याही गोलंदाजाला मात्र विकेट पाहायला मिळाली नाही, विकेट काढता आली नाही आणि त्यांच्या बदौलत एक चांगली धावसंख्या. शॉर्ट दरम्यान पॉईंट कर मधून खेळलाय, आउटफील्ड मध्ये चेंडू जात आहे, चेंडू प्रत्येक धावतोय फरार येतोय, प्रत्येकदा भरत यांच्या बॅटच्या माध्यमातून विकेट क्लासिक फटका चौकार.
यावेळेस आपण पाहतोय शांत भरत मात्र इन्फॉर्म फलंदाज आउट फॉर्म मध्ये बघाल तर नक्कीच नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प करत असताना आपण पाहतोय शब्द कोडी सोडवताना बुद्धीची कसोटी लागते, तर भाव आपण पाहतोय की देखील 40ची कोडी सोडवताना सहनशक्तीची कसोटी लागते. यावेळेस सहनशक्तीची कसोटी घेत असताना प्रत्येक आक्रमण केलंय. यावेळेस मात्र थोडासा बॅटचा प्रेशर जरूर लागला होता, परंतु स्क्वेअर लेगच्या बाउंड्रीच्या बाहेर जाईल की नाही शेवटच्या क्षणापर्यंत मात्र चेंडूला अडवलंय. थोडीशी मिस फील्ड पाहायला मिळाली. मिस फील्ड होत असताना यावेळेस देखील 2 धावा. एक बाजूने आपण पाहतोय की जमकर फलंदाजी पाहायला मिळते, कारण 21 धावावरती खेळतोय तो भारत. जर बघाल तर फिलिप मात्र खेळतोय तो मात्र 22 धावावरती. 23 धावावरती खेळताना आपण पाहतोय पार्टनरशिप जर बघाल तर 46 46 धावांची पार्टनरशिप, कारण 3 षटकांचा खेळ समाप्त होते म्हणजे 18 बॉलमध्ये 46 धावसंख्या बनवली. तर अजूनही जर 46 धावसंख्या बनवली 3 षटकामध्ये तर मला वाटते 92-90च्या आसपास ही धावसंख्या पाहायला मिळेल. एक मोठा हायेस्ट स्कोअर बनवला जाईल आणि हायेस्ट स्कोअर जर बनवला गेला तर आतापर्यंत या मैदानावरती मात्र शतक अर्धशतक झळकावलंय की नाही आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं नाही, परंतु जर अर्धशतक झळकावलं तर एक फलंदाज चांगला बनू शकतोय. तर मात्र आपण पाहतोय घुबडसाका या संघाकडनं. तत्प्रती नवीन गोलंदाज देवीदास, चांगला फटका यावेळी देखील क्लिअर केलं जाईल की नाही. वन बाउन्स चौकार जातोय लॉंग ऑफ रिजन. येतो एकदा परत एकदा फिलिप यांच्या बॅटच्या माध्यमातून चौकार. चौकारानंतर मात्र 50 घरात धावसंख्या, 50 धावांची पार्टनरशिप, 50 धावांची सलामी जोडी खेळत असताना आपण पाहतोय एक बाजूने भारत तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय फिलिप. या पद्धतीने मात्र नक्कीच गॅप जगा बनवून खेळला होता आणि मात्र स्वागत केलं गेलं देवीदास यांच्या देखील चौकारांच्या सहारे. फुलर यांचा चेंडू यावेळी देखील क्लिअर केलाय. नो बॉलचा कॉल देखील येतोय. कॉल आल्यानंतर परत एकदा पंचवटी चौकात, नाशिक दूर धरमपूर गंगापूर येतोय चौकार परत एकदा फिलिप यांच्या बॅटच्या माध्यमातून. नो बॉल म्हणजेच 5 धावा, फ्री हिटची संधी. नो बॉल, परत एकदा नो बॉल. बॉलर चेंज करावं लागेल आपल्याला. 2 बॉल नो बॉल टाकल्यानंतर चेंज करावं लागेल, कारण आपण पाहतो की असे नियम आहेत मित्रांनो. तेव्हा आपल्याला एक संधी तर निर्माण झाली होती, दिली गेली होती, परंतु परत एकदा दुसऱ्यांच्या आपण नो बॉल टाकाल तर बॅन केला जाईल. कारण मित्रांनो क्रिकेट आपण जेव्हा खेळतो ना तेव्हा आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी शिकणे गरजेचे आहे. गरजेचे होत असताना आपण पाहतो यावेळेस मात्र देवीदास यांचे षटक पूर्ण करण्यासाठी कोणी येईल, कारण फ्री हिटची तर संधी निर्माण झाली आणि निर्माण होत असताना पहिल्या षटकात मात्र देखील काय फटकेबाजी पाहायला मिळाली. एक बाजूने फिलिप तर दुसऱ्या बाजूने भरत. कारण बघाल तर 56 धावांची पार्टनरशिप आतापर्यंत बघाल तर हायेस्ट आपल्याला पार्टनरशिप पाहायला मिळते. चिंतामण येते, कारण या षटकात जर बघायला गेलं तर आपण पाहतो 13 धावा खर्च केला होता. 13 धावा खर्च करत असताना एक चेंडू टाकला होता तो मात्र देवीदास यांनी, परंतु यावेळेस नो बॉलची संधी निर्माण झाली. परत एकदा आक्रमण, ओ हो हो, यावेळेस 101 मीटरचा षटकार.
जिथं मात्र क्रुझर गाडी आहे ना त्या ठिकाणी मात्र चेंडूला क्लिक केलं होतं. ज्यांचं नाव फ्लिक आहे ना त्याच फलंदाजाने मात्र फ्लिक केलं होतं आणि फ्लिक करत असताना त्यांच्या बॅटच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय हा षटकार. म्हणजे त्यांच्या बॅटच्या माध्यमातून आमचे गुणलेखक दादा सांगतील की त्यांच्या बॅटच्या माध्यमातून किती षटकार पाहायला मिळाले. 4 षटकार मारलेत, 3 चौकार, म्हणजेच खेळतोय 34, 36, 36 धावावरती खेळतोय. 14 बॉल 36 धावा. युवराज सिंग यांचा रेकॉर्ड तर बोलला जाईल का, परंतु नाही. युवराज सिंगने 12 चेंडूमध्ये अर्धशतक झळकावलं होतं, पण यावेळेस 14 बॉल 36 धावा, परंतु मात्र कसे का होईना, परंतु मात्र बघायला तर 62 धावा पाहायला मिळतात. चांगला फटका परत एकदा शक्तिशाली स्ट्रॉंग, एक फाईट, वातावरण टाईट आणि पिलिक भाऊंची कॉलर टाईट. येतोय षटकार. काय फटकेबाजी पाहायला मिळते. 5 षटकार आणि 5 षटकार मारल्यानंतर 42 धावावरती खेळतोय. जर अर्धशतक झळकावलं तर लगेच या प्रतियोगितेमध्ये मात्र पहिला फलंदाज अर्धशतक झळकवणारा पाहायला मिळेल घुबडसाका या संघाकडून, कारण 42 धावावरती खेळतोय. 15 बॉल 42 धावा. विकेट खाली जाईल का? आता काय शक्तिशाली फटके पाहायला मिळतात. यावेळी देखील बघतोस काय रागाने षटकार मारलाय वाघाने. वाह, काय षटकार पाहायला मिळतंय. या षटकार मारल्यानंतर आपण पाहतोय 48 धावावरती खेळतोय. 8 धावावरती खेळत असताना आपण पाहतोय की 6 षटकार 3 चौकार. जेव्हा जेव्हा मात्र कुठे चेंडू टाकला जातोय ना तेव्हा मात्र डेकीची फटकेबाजी पाहायला मिळते. परंतु अर्धशतक झळकत असताना आपण पाहतोय अजूनही 2 धावा दूर. 2 धावा दूर असल्या कारण आपण पाहतोय यावेळेस आपण पाहतोय देखील चांगली फटकेबाजी. पहिल्या सत्रात जर बघाल तर पहिल्या षटकात थोडासा मात्र अडथळा निर्माण झाला होता, कारण तेच फटके मारण्याच्या प्रयत्नात मात्र चुकला तर जरूर होता, परंतु मात्र लय आणली आणि लय आणत असताना आपल्या एक साजेशी खेळी करत असताना 48 धावावरती खेळतोय. अर्धशतक झळकावलं जाईल का? विकेट खाली जाईल का? यावेळेस संधी निर्माण झाली, विकेट घेण्याची संधी. यावेळेस 47 धावावरती मात्र आउट होतोय. बाद झाल्यानंतर मात्र पहिली सफलता मिळते चिंतामणी यांना. पहिली विकेटच्या स्वरूपात विकेट मिळते. वेल प्लेड, शानदार फलंदाजी, अभिनंदन भावा. नक्कीच 48 धावांची खेळी केली आणि आपल्या संघाला महत्वपूर्ण 74 धावावरती नेऊन पोहोचवलंय. 74 नेऊन पोहोचत असताना आपण पाहतोय नवीन बॅटर मैदानाच्या आत घुबडसाका संघाकडे जाईल मिस्टर आशिष. 6 षटकार 3 चौकार नंतर मात्र एक समय वाटलं होतं की नक्कीच अति काही संकटात नाही, जर अर्धशतक झळकावलं असतं तर नक्कीच चांगलं पाहायला मिळालं असतं यावेळेस. कारण एक डिफेन्सिव्ह स्ट्रोक करून जर 2 धावा जर काढल्या गेल्या असतं तर आपल्या जीवनातील पहिले शतक असेल, अर्धशतक असेल की दुसरे, पण तो यावेळेस 48 धावावरती मात्र नक्कीच झेलबाद केलं होतं आणि झेलबाद करत असताना नवीन बॅटर आशिष जाते. कारण अजूनही आपण पाहतोय बॉलर जर बघायला गेलं तर यावेळेस.
गोरख येतोय पाचवं षटक. धावसंख्या पाहायला मिळते ती 74, 74, लॉस ऑफ वन विकेट. ओहो, चांगला फटका परत एकदा भरत यांचा. तत्पुरता आपण पाहतो नवीन बॅटर आयसिस गेलाय मैदानावरती. यावेळेस मात्र नक्कीच 9 फलंदाज आपल्या डक आउटमध्ये सुरक्षित आहे, परंतु षटक संपत चाललंय. आक्रमकता दाखवला गेली. 100 धावा काढल्या जातील का? कारण संधी निर्माण झाली यावेळेस. एक सिंगल धावानंतर मात्र 75, 75 धावसंख्या. 11 बॉल 11 चेंडूचा खेळ बाकी शिल्लक. कारण रिक्वायर्ड रन रेट जर बघायला तर करंट रन रेट आपण पाहतोय 18.3चा पाहायला मिळतंय. 18.3च्या पाहिल्यानंतर मात्र आपण पाहतोय की यावेळेस 100 धावा क्रॉस केल्या जातील का? कारण लेफ्ट हँड बॅटर प्रत्येकदा ज्या पद्धतीने स्टायलिश फलंदाज बाद झाला होता मिस्टर फ्लिक, त्याच स्टायलिशने मात्र आपण पाहतोय आशिष हा देखील एक चांगला हुकमी फलंदाज आहे घुबड शाखा संघाकडून बघायला गेले तर. हो हो, तेज रफ्तारच्या गतीने देखील सोडला होता, तलवार देखील त्याच रफ्तारने फिरवली होती, परंतु मात्र इतिहासाच्या कणावर, इतिहासाच्या पानावर मात्र नाव करत असताना मात्र एक सिंगल धाव तर काढली जाते. धाव काढत असताना आपण पाहतोय एक सिंगल धाव. सिंगल धाव आल्यानंतर आपण पाहतोय धावसंख्या 76, 76 धावसंख्या. लॉस ऑफ वन विकेट. 48 धावांची खेळी केली. 6 षटकार 3 चौकार पाहायला मिळालो फ्लिक यांच्या बॅटच्या माध्यमातून आणि त्यांच्या बदौलत मात्र एक मजबूत पकड, परंतु 100च्या घरात पोहोचवले जाईल का? कारण अजूनही सलामीवीर फलंदाज भरत स्ट्राईकला. हो, चांगला फटका, हेलिकॉप्टर शॉट खेळण्याच्या प्रयत्नात लॉंग ऑफच्या रिजनमध्ये येतोय. पाठीमागे फिल्डर, मिस फील्ड थोडीशी पाहायला मिळाली. दुसरी धाव काढली जाईल की नाही? परंतु नाकारले आशिष यांनी. आपल्याकडे स्ट्राईक ठेवण्याचे मात्र मानस धाडस दाखवलंय. दाखवत असताना मात्र स्ट्राईक परत एकदा आशिष भाऊ यांना मिळेल. त्याचप्रती धावसंख्या 7वर 7, डबल 7. पाणी जोगठे की नक्कीच ग्लासावर ग्लास, डबल ग्लास आणि पुन्हा होती पॉवर क्लास. यावेळी जर बघायला गेलं तर नक्कीच पॉवर क्लास होत असताना आपण पाहतोय लिंगवणे या संघाला संघर्ष करावा लागेल दुसऱ्या इनिंगमध्ये. चांगला फटका यावेळेस, वांगी तर वांगी म्हणजे झाडाला टांगे. जातोय चेंडू, षटकार येतो एकदा आपण पाहतोय यावेळेस आशिष यांच्या बॅटच्या माध्यमातून कोल्हापुरी तडका. वाह, षटकार. चांगला फटका, समोरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न होता, समोरच्या दिशेने सिद्धे बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता, मात्र प्लेसमेंट आपण पाहतोय की नाही शानदार. कारण प्रॅक्टिस जेव्हा मात्र अनुभवी फलंदाजाची खासियत काय असते की जेव्हा मात्र तो ज्या स्टाईलने खेळतो ना तेव्हा मात्र लगेच आपल्याला ओळखता येते की हा फलंदाज एक चांगला असेल. आणि त्याचबद्दल मात्र सिद्धे बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा बॅटर हा फलंदाजी करण्यासाठी जातो ना तेव्हा मात्र चारी बाजूने त्यांना फटकेबाजी खेळण्याची आवश्यकता असणे गरजेचे असते. हो हो, ब्लॉक हॉलमध्ये सटीक यार्कर टाकला होता. भाग्याने साथ दिली की स्टंपला लागला नाही, परंतु मात्र षटक समाप्त होते. एंड ऑफ the over 5 षटकांचा खेळ समाप्त झाल्यानंतर धावसंख्या पाहायला मिळते ती 83, 83 धावसंख्या. Loss of one wicket. घुबड शाखा या संघाची धावसंख्या. शेवटच्या षटकांचा खेळ बाकी शिल्लक. मित्रांनो, थोडीशी स्पीडअप घ्यायची आहे, काय करायचे आहे, कारण घड्याळमध्ये आपण पाहू शकाल की नक्कीच बघायला गेलं तर 12 वाजून 35 मिनिट झालेत. अजूनही तिसरा सामना असेल तर मात्र हेतपाडा विरुद्ध मानकापर.
आपण पाहतो ना की हे जग मात्र गरजेनुसार चालत असते, कारण थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते ना त्याच उन्हाळ्यात मात्र त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातोय. आणि तुमची गरज जेव्हा मात्र होईल तेव्हा मात्र तुमची गरज आहे, कारण आवश्यकता गरज तर आहे, परंतु 100च्या घरात पोहोचवलं जाईल का नाही, कारण भारत मात्र स्ट्राईकला. ओहो हो, चांगला फटका यावेळेस मिड विकेट रिजन मध्ये संधी तर निर्माण झाली होती कॅच पकडण्याची, परंतु मात्र अडवण्याचा प्रयत्न दाखवलाय त्या ठिकाणी. अडवत असताना सीमापात्र जाऊन दिलं नाही, फक्त 2 धावा. तिसरी धाव देखील पूर्ण कंप्लीट केली जाते, कारण खराब थ्रो मारला होता आणि खराब थ्रो मारत असताना जी संधी निर्माण झाली तिथे मात्र 3 धावा. यावेळेस मित्रांनो बॉलर चेंज करावं लागेल, कारण 4 गोलंदाज आपल्याला यूज करावे लागतील. कारण षटक जर बघायला तर चिंतामण भाऊ यांचे आपल्याला 2 षटक पाहायला मिळाली. त्यानंतर आपण पाहतोय अंबादास भाऊ यांचे देखील हे दुसरं षटक चालू आहे. आपल्याला 4 गोलंदाज यूज करावे लागतील. त्यानंतर आपल्याला लिंगवणे संघाला मात्र आपल्याला चौथ्या गोलंदाजाचा वापर करावा लागेल. पंच हा चेंडू डॉट बॉल असेल की नो बॉल असेल आम्हाला कळवायचे आहे. No ball, okay yes. चला स्पीडअप घ्यायचे मित्रांनो. जेव्हा आपण क्रिकेटच्या मैदानातून युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा करतो ना मात्र हे नियम आपल्याला माहीत असणे गरजेचे असते, कारण कोणत्या गोलंदाजाला कोणते षटक द्यावं लागेल. यावेळेस आपण पाहतोय की 2-2 षटक जर बघाल तर चिंतामण भाऊ यांचे 2 षटक आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर आपण पाहतोय गौरव भाऊ यांचे 2 षटक पाहायला मिळाले. त्यानंतर आपण पाहतोय देवीदास भाऊ यांचे एक महत्वाचे षटक. त्यानंतर आपण पाहतोय शेवटचं षटक राजू घेऊन येते. शेवटचं षटक राजू घेऊन येतोय. धावसंख्या पाहायला मिळते ती 87, 87. फुलर लेंथ, आशिष यांचा फटका, चेंडूला उंचाई मिळाली, नॉमेन्स मध्ये पडतोय. यावेळेस दुसरी धाव देखील काली जाईल का, तिसरी धाव देखील संधी आहे, परंतु मात्र दोन्ही धावती संतुष्ट राहावं लागते. जेव्हा आपल्याकडे गोलंदाज नसतील ना तेव्हा मात्र डेकेचे मित्रांनो ही दयनीय अवस्था होते, कारण प्रॅक्टिस करा. आपण हौस म्हणून खेळत नाही तर आपल्या गावासाठी खेळतोय, गावाचं नाव रोशन करण्यासाठी खेळतोय. आणि खेळत असताना आपण पाहतोय आशिष यांची मात्र फटकेबाजी पाहायला मिळते. हो हो हो, चांगला फटका, शक्तिशाली प्रहार. यावेळेस आपण पाहतो ऑन साईडला मिड विकेट त्या मध्ये मोडला होता, मोडत असताना दुसरी धाव देखील कंप्लीट पाहायला मिळते. मिस फील्ड पाहायला मिळाली. महागात पडू शकते लिंगवणे या संघाला, कारण धावसंख्या रोखली जात नाही. 89 या 91च्या घरात धावसंख्या पाहायला मिळते. अजूनही 9 धावा काढल्या जातील का? हायेस्ट स्कोर बनवला जाईल का घुबडसाका या संघाकडून?
फुलर चेंडू, गतीमध्ये परिवर्तन तर पाहायला मिळालंय, परंतु चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक येत आहे. यावेळेस देखील झेल सुटतंय. हाताला फेविक्विक लावला तर नाही, परंतु यावेळेस परत एकदा दोन धावा. कॅचेस विन मॅचेस, कॅच पकडा मॅच जिंका, परंतु यावेळेस झेल सुटलंय. झेल सुटल्यानंतर चेंडूला उंचा मिळेल. तर फ्लॅश मध्ये जर चेंडू गेला असता तर चेंडू सीमापार पाहायला मिळाला असता, परंतु दोन धावा. चांगला फटका, शक्तिशाली, परत एकदा ऑन साईडला मोडलाय, पाठीमागे प्रोटेक्शन तयार. ट्रेल करत असताना चेंडूला रोखलं तर गेलं होतं, परंतु जेव्हा नॉन स्ट्राईक एंडला थ्रो येतोय तेव्हा परत एकदा good running between the wicket करत असताना दोन धावा पाहायला मिळतात. दोन धावा आल्यानंतर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 95, loss of one wicket. षटकारांनी 100 धावा पूर्ण केल्या जातील का? परंतु नाही. नो बॉलचा कॉल करले गंपारचा कॉल येत आहे. परत एकदा पंचवटी चौका. यावेळेस बिलकुल 100च्या घरात धावसंख्या पाहायला मिळते, 100 धावसंख्या. अजून पण आपण पाहतोय खराब गोलंदाजी राजू यांची. अशा वेळेस मित्रांनो, भले षटकार चौकार मारला जाईल तरी नो बॉल टाकू नका, कारण जेव्हा आपण पाहतो की नो बॉल प्लस अजूनही षटकार जर मारला गेला तर हेच नुकसान होऊ शकते. कारण षटकार मारला तरी चालेल, परंतु चेंडू चांगले टाका. टाकत असताना आपण पाहतोय परत एकदा राजूने मात्र फ्री हिटची संधी तर निर्माण झाली ती मात्र आशिष भाऊ यांना. लेग स्टंप वाईड सोडून चेंडू केला होता. वाईडचा कॉल येतोय. वाईडचा कॉल नंतर आपण पाहतोय 100 जर बँकेत जर ह्या धावा ठेवल्या गेल्या तर नक्कीच व्याजाने वाढतील का? परंतु यावेळेस आपण पाहतोय 101 धावसंख्या, हायेस्ट स्कोर. फ्लेक्स मध्ये यावेळेस देखील डब्बे में डब्बा, डब्बे में केक, घुटने टेकर, षटकार देख. वाह, कडक फटका, षटकार येतोय. या षटकांच्या साहाय्याने धावसंख्या पाहायला मिळते ती 7. काय फटकेबाजी! जिथं मात्र देखील फिलिप आउट झाला होता, त्यांची मात्र कमी तर जाणवली नाही. यावेळेस जसे तसे प्रत्युत्तर दिले जात असताना मात्र चौथ्या षटकात हल्ला बॉल चढवला जातोय लिंगवणीच्या गोलंदाजावरती. 107 धाव म्हटल्यानंतर आपण पाहतोय 37 चेंडूमध्ये जर पाहिलं तर हायेस्ट स्कोर आणि हायेस्ट स्कोर असल्या कारण आपण पाहतोय की लांब लचक षटक देखील पाहायला मिळालं. प्रत्येकदा फ्लिक केलंय, सो सोनार की सो लोहार की, ये षटकार आशिष की. आणि षटकार मारल्यानंतर मात्र एक हायेस्ट स्कोर बनवलाय, कारण धावसंख्या जर बघायला गेले तर 113 आणि आव्हान तगडं ठेवलं गेलंय लिंगवणी या संघासमोर. 114, 114 धावांचे एक विशाल डोंगर टार्गेट ठेवले गेले दुसऱ्या इनिंग मध्ये. चला, आपण पाहतोय की लिंगवणे आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मित्रांनो, लाईनअप मध्ये येऊ शकता आपण, लाईनअप मध्ये यायचे, अन्यथा पेनल्टी लागू शकते. लाईनअप मध्ये यायचे.
ज्या आजच्या दिवसातील संघ आमच्या इथे उपस्थित आहेत त्यांना सूचना असतील मित्रांनो, जेव्हा आपण क्षेत्ररक्षण लावण्यासाठी मैदानात जाल तेव्हा देखील आपण लाईनअपमध्ये जायचं आहे आणि जेव्हा आपण इनिंग खेळून जेव्हा माघारी परतताना आपल्या डग आउटमध्ये तेव्हा देखील आपल्याला लाईनअपमध्ये यायचे आहे, याची देखील नोंद घ्यायची आहे, अन्यथा पेनल्टी लागू शकते. चला लिंगवणे आपले दोन बॅटर देखील तयार ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण पाहतोय घुबडसाका आपण देखील लाईनअपमध्ये जायचे, कारण आपण पहिली इनिंग खेळल्यानंतर आपण 114 धावांचे टार्गेट ठेवले गेले आहे लिंगवणे या संघासमोर. तत्पूर्वी पुढील सामना असेल तर मात्र हेतपाडा विरुद्ध मानकापर. कर्णधारांना सूचना असेल टॉस विन करून घेण्यासाठी यायचे. हेतपाडा विरुद्ध मानकापर हा तिसरा सामना असेल.